पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सध्याच्या पिढीला अमृत पिढी असं नाव दिलं असून ही पिढी सामाजिक आर्थिक बदलाची उत्प्रेरक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं आहे. I I am Mumbai अर्थात मुंबईतल्या भारतीय व्यवस्थापन संस्थेचा पहिला दीक्षांत समारंभ धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. या संस्थेतून पहिल्यांदाच पदवी प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं.
आगे पच्चीस साल सभी ने अमृतकाल के बारे में चर्चा किया है. मंथन होगा, चिंतन होगा और आपकी कंधे पे ना केवल आपकी सपने, खुद की सपने, परिवार की सपने और आकांक्षा, आपकी भाषा, आपकी राज्य या आपकी देश. मैं आप सभी को शुभेच्छा देता हूं. आने वाले पच्चीस साल इस अमृत काल की पीढ़ी, जिसको माननीय प्रधानमंत्री जी ने अमृत पीढ़ी कहा है, ये अमृत पीढ़ी दुनिया की समस्या के समाधान का बीजारोपण करेगा, ऐसे शुभेच्छा मेरे आप सभी को है.
आजच्या या पिढीवर पुढील पंचवीस वर्षांसाठी जागतिक आणि सामाजिक समस्यांवर उपाय शोधण्याची जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. नोकरी करणारे नाही तर नोकरी देणारे बना असा संदेश त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. I I am मुंबईनं अशी परिसंस्था तयार करण्यासाठी प्रयत्न करावे ज्यातून तयार होणाऱ्या संकल्पनांचं भविष्यातल्या युनिकॉर्नमध्ये रूपांतर होईल, असंही त्यांनी सांगितलं. धर्मेंद्र प्रधान यांच्या हस्ते यावेळी I I am मुंबईच्या नवीन बोधचिन्हाचं तसंच संस्थेच्या दुसऱ्या हॉल फेजचं उद्घाटन झालं.